कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सर, दिलीप ढाकणे आणि त्यां एकोणीस तारखेला सकाळी नऊच्या आसपास, म्हणजे सातच्या साडेसातच्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी खोक्या भोसले आणि त्याचे काही सहकारी हरणं पकडीत होते आणि हरणं पकडताना यांच्या शेतामध्ये पकड दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरणं पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ Satish Bhosle आणि त्यांच्या सहकार्याने अमानुष हाणमार केली. त्यामध्ये त्यांचे आठ दात पडले. तर इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे, त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्याच्या वार आहे. आणि ते एस पी ऑफिसला गेले असताना एकोणीस तारखेला एस पी ऑफिसमधून त्यांना हकलून देण्यात आलं. ए पी I Dhorwad नावाच्या ए पी आयने एस पी ऑफिसमधून त्यांना हकलून दिलं. त्यांनी का हकलून दिलं याचीसुद्धा एस पी ऑफिसमधून हकलून दिलं. तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे. आणि अशा प्रकारचा अन्याय झाला आहे त्यांच्यावर. आणि इतक्या दिवस होऊन सुद्धा साधी कंप्लेन, इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायला सुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते. दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकीत आहे. आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे, त्यांनी टाकीलं आहे. खोक्या मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के मी तुझ्या पाठीमागं आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमागं आहे, माझा हात तुझ्यावर आहेत. हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा आका हा आष्टीचा बोका Suresh Dhas आहे. आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायची झाली पाहिजे. आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही, त्या त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. वन्यजीवाचा सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, हरण पकडताना ते पकडलेले आहेत.
प्रकरण जे झालं आहे ना एकोणीस तारखेला, एकोणीस तारखेनंतर जो दिलीपचे दात पडले, पोट तुटला आहे आणि दवाखान्यात असताना एखादा पोलीसवाला तिथं आला नाही. एस पी ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलं आहे आणि ज्यांनी मारलं आहे हे Satish Bhosle, त्याचे बंधू कोण असते साथीदार, ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे.
खडे साहेब,
जर आठ आठ दिवसाला पावसाळ पावसाळ सोनं त्याच्या मंडळी आणतात, बायका आणतात, त्याच्यामुळं त्याला काय पैशाची कमी नाही. अरे आम्ही पन्नास एकरावाले उसावाले बागायचे, आम्हाला सारखी साधी मोटरसायकल नाही आणि त्याला काहीच नसून तो इंडिओरमध्ये फिरतोय फिरतोय म्हणजे कशावर फिरतोय? ह्याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लोक. त्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ तुम्ही काल बघितला असेल, ह्या तक्रार दाखल व्हायला लागली याच्या अगोदरचा एक व्हिडिओ त्याचा असेल, ते व्हिडिओ बघा, हे बघा. त्याचा त्याच्यावर जवळजवळ दहा पंधरा गुन्हे शेवगावात येतं.
आशीर्वाद कोणाचा आहे त्यांच्यावर?
सुद्धा आका म्हणजे सुरेश धस. आका काय आका काय झाकून राहत नाही आता. ते शंभर टक्के सुरेश धसनी करायला लावलेलं आहे आणि शंभर टक्के हा सुरेश धसचा हस्तगत आहे. म्हणून त्या आकावसुद्धा गुन्हा दाखल नाही झाला तर उद्यापासून मी आमरण उपोषणला इथं बसणार आहे सर्वजण.
आम्ही सर्वजण.
शिरूर बंद करून उपोषणला इथं बसणार आहेत.
भयानक दहशत आहे.
हा.